मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती नागपूर शहर यांचं ज्या उमेदवारांना सूचना आलेल्या आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेची प्राप्त गुणांची अंतिम यादी जी आहे तर ती आलेली आहे. नागपूर शहर पोलीस शिपाई भरती 2022-23 मधल्या पोलीस शिपाई पदासाठी आयोजित करण्यात आलेल्या पोलीस भरतीची दिनांक 28/7/2024 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली असून दिनांक 3/8/2024 रोजी लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांची तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणाबाबत तात्पुरत्या यादीवर उमेदवारांनी काही हरकती, आक्षेप असल्यास सादर करायचे आहेत. 4/8/2024पर्यंतचा वेळ देण्यात आला होता. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 9 ऑगस्ट 2024 रोजीचं नागपूर शहर पोलीस शिपाई भरती संदर्भातला अपडेट आहे. तर उमेदवारांनी जे लेखी परीक्षा दिलेलं आहे तर त्याच्यामध्ये उमेदवारांना मिळालेले मार्क्स जे आहेत तर त्याच्यानुसार हे संपूर्ण PDF जे आहे तर ते प्रसिद्ध झालेले 9 ऑगस्टला. तर पोलीस कमिशनर नागपूर सिटी ज्यांचं पोलीस शिपाई constable 2022-23 final written exam marks जे आहेत तर ते अशा प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर उमेदवाराच्या चेस्ट नंबरनुसार त्यांच्या मार्क्स यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर शहर पोलीस शिपाई भरतीसाठी 4 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेला लेखी परीक्षेसाठी पेपर दिलेला आहे तर त्यांनी त्यांचे मार्क्स चेक करायचे. नागपूर शहरसाठी ज्यांनी अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मार्काची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अशा प्रकारे संपूर्ण मार्क यादी उपलब्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तसेच तुम्ही पोलीस भरतीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तसेच नागपूर पोलीस भरतीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही हे PDF check करू शकता. जर तुम्ही लेखी परीक्षा नागपूर शहर पोलीस शिपाई भरतीसाठी दिली असेल तर तुम्हाला तुमचे मार्क्स त्याच्यातून चेक करता येणार आहेत. सर्व उमेदवाराचं जे मार्क्स यादी जे आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर जर तुम्ही दिला असेल तर नक्की चेक करा. ही PDF पाहायचं असेल तर टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर तुम्ही अपडेट बघू शकता. ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही इतर कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातील तुम्हाला काही माहिती हवी असेल तेही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.